देवळाली विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार सरोज आहिरे यांनी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी कोणत्याही रॅलीचं आयोजन न करता प्रत्यक्ष मतदारांशी संवाद साधण्यावर भर दिला मातोश्री रमाबाई आंबेडकर नगर या ठिकाणी रेल्वे मालधक्क्यावर माथाडी कामगारांची भेट घेत त्यांनी त्यांच्याशी संवाद साधत आगामी निवडणुकीत विजय करण्याचं आवाहन केलं पाठिंबा मागितला आमदार सरोज आहिरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली यानंतर माथाडी कामगारांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्या समजून घेतल्या आणि समस्या सोडवण्यासाठी कार्य करण्याचा आश्वासन दिलं यावेळी विक्रम कोठुळे नाशिक रोड अध्यक्ष मनोहर कुर्डे वाल्मिक बागुल कैलास अल्लाट मंगेश लांडगे कामगार नेते रामबाबा पठारे भारत निकम ज्येष्ठ नेते दिलीप आहिरे कैलास भालेराव अनिल आहिरे नाना खरे नानाचंद्र मोरे चंद्र मोरे गणेश गाडे विजय आहिरे सुभाष अहिरे मधुकर मुकुळे संदीप बागचौरे सागर शार्दूल सम्राट गायकवाड यांच्यासह मोठ्या संख्येनं माथाडी कामगार बांधव उपस्थित होते सर्व जाहिरे यांनी प्रचाराच्या दरम्यान थेट मतदारांपर्यंत पोहोचण्याचा निर्धार व्यक्त केला त्यांनी उपस्थितांना महायुती सरकारच्या योजना आणि विकास कार्याची माहिती दिली त्यांच्या साधेपणानं आणि जनसंपर्काच्या अनोख्या पद्धतीनं प्रचाराचा शेवट गाठत त्यांनी आपली जडणघडण मतदारांशी घट्ट करण्याचा प्रयत्न केला सर्व महापुरुषांना वंदन करते आजच्या आपल्या या माथडी कामगारांच्या बैठकीच्या प्रसंगी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ बंधू रामबाबा पठाडे आमचे दुसरे बंधू भारत भाऊ निकम आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाशिक रोड अध्यक्ष घसा जरा जाम है, आहे बोलून बोलून घसा जाम आहे नाही तर माझा आवाज तिथपर्यंत पोहोचणार आहे पण घसा जरा जाम झालाय दोन दिवस झाले मनोहर कोर कोरडे असतील आमचे वाल्मिक भाऊ बागुल असतील आमचे विक्रम भाऊ कोठोळे आहेत मंगेशी लांडगे आहेत दिलीप भाऊ आयरे आहेत व्यासपीठावरील नाना, आमचे नाना काका सर्वच मान्यवर जाधव आहेत सर्वच मान्यवर आणि माझ्या कामगार बंधू आणि भगिनींनो खर तर माथडीच्या समिती, ना ती ती सल्लागार समिती त्याच्यावर शासनाने माझी नियुक्ती केली होती आमदार म्हणून परंतु रामबाबा आणि ही सर्व मंडळी एवढी सक्षम आहे की मला कधी यायचीच गरज नाही पडली आणि प्रश्न काही जाणून घेण्याची आवश्यकताच नाही भासली म्हणून पाच वर्षांमध्ये कधी डोकं घातलं बातमी म्हणून हे लोक सक्षम आहेत आणि तुमचे प्रश्न जे काही असतील यांच्या माध्यमात येतील ते सोडवण्यासाठी मी सक्षम आहे एक तुमची बहीण म्हणून आता जे काही भारत भाऊंनी सांगितलं की जे काही अडीअडचणी तुमच्या असतील शासन पातळीवर त्याला शंभर टक्के वाचा फोडून त्या प्रश्नांचा उलगडा करून तुमच्या समस्या सोडवण्यासाठी एक बहीण म्हणून मी सदैव कार्यतत्पर राहील येत्या वीस तारखेला निवडणूक आहे महाराष्ट्र विधानसभेची आणि यामध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महायुतीची घड्याळ ही चिन्ह घेऊन उभी आहे आपले सर्वांचं आशीर्वाद दोन नंबरचं बटन आहे अनुक्रमांक दोन त्या घड्याळ चिन्हावर घड्याळ आपलं चिन्ह आहे घड्याळ चिन्हावर आपलं भरभरून मतदान द्यावं कारण आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रामदास आठवले साहेब असतील ज्येष्ठ बंधू प्रकाशजी लोंडे साहेब असतील आणि संपूर्ण ची ही संपूर्ण जी टीम आहे यांनी खंबीरपणे गेल्या पंधरा दिवसांपासून ही प्रचाराची धुरा हातात घेतलेली आहे आणि आज शेवटचा दिवस असल्यामुळे आपल्यापर्यंत पोहोचलो कालही काही नियोजन झालं होतं पण मला जमलं नाही अचानक सभेला जावं लागलं तर या आपल्याला मी कार्यक्रमांच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा भारत भाऊ असतील रामबाबा असतील यांनी बोलवलेला आहे तुमचा माझा परिचय झालेला आहे चालेल आपण माझ्या गोरगरीब हा बांधव आहे मला जाणीव आहे कारण मी पण खूप कष्टातून इथपर्यंत आलेली आहे तुमच्या कष्टांची जाणीव आहे आणि त्या जाणीवीच्या माध्यमातून तुमचे प्रश्न सोडवेल एवढा शब्द देते वीस तारखेला घड्याळ या चिन्हावर भरपूर मतांनी मला आशीर्वाद द्या एवढीच विनंती करते धन्यवाद कंटाडीच घाई कारण का या मतदार संघामध्ये निवडून येणार आमची सुरू या मतदारामध्ये शंभर टक्के निवडून येणारे सर्वस्ताई कामाला आम्हाला मार्गदर्शन करतो नेहमीच आमचा भाऊ विक्रम भाई खऱ्या अर्थाने महायुतीच काम करीत असताना आम्हाला कसलं नसतं भान महायुतीचं काम करण्या काम करीत असताना आम्हाला कसलंच नसतं भान कारण का सर्वताई जरी निवडून आली तर आमचीच वाढणार आहे शान सर्व ताई निवडून आली तर आमचीच वाढणार आहे शान ताई शंभर टक्के तुमच्यावर आमचं राहील ध्यान कारण का तुमच्यासाठी आम्ही सर्वच बातडी कामगार माहितीचा काम करीत असताना कुठल्याच प्रकारची आम्हाला आशा नाही कुठच्या बोलीत आपल्याला बळी पडणार नाही जे काय दिलं माहितीने दिलं आठवले साहेबांनी दिलं आठवले साहेबांची पुण्याही माझ्यासारखा भिकारी झाला बाई कोणी कुठे जा पण मी आठवले सोबत राहील आणि आठवले साहेब ज्याच्या सोबत राहतो तो शंभर टक्के आमदार झाल्याशिवाय राहत नाही असेल आमच्या एक आम्ही घराघरा जाऊन प्रचार करतो आणि आम्ही काला चिक्र सांगितलं दिल्ली भाऊला सांगितलं कोटे साहेबांना सांगितलं ताई येऊ की नाही हो भारत जी आमदार आम्ही आहे सर्व ताई नाही आली तर सरत ताईच्या वतीने आम्ही आमदारकी कि भूषवतो सर्वताई जरी आमदार असेल तर सर्वताईचा आम्ही एक पी ए म्हणून मी स्वतः आमदार आहे आणि महायुती सांगा आम्ही गदारी करणार नाही जास्त जास्त मते तुम्हाला निवडून देऊ मग तो एक लारा असेल रेल्वे माल धक्का असेल आमचे माथाडी कामगार असेल मी काय जास्त बोलणार नाही बोलण्यात माझी कोण काही चुकी झाली समजा मला माफ करा जय भीम जय महाराष्ट्र जय सविता वेद न्यूज साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळे यांच्यासह मी मनाली गर्गे नाशिक रोड